शेतकरी बंधूंनो राम राम. आता तुम्ही पाहू शकतात बघा, हे जे समोर ऊसाचा प्लॉट आहे का, हे प्लॉट आहे बघा 3 एकर ऊसाचा आहे. ऊसाचा प्लॉट 3 एकर आहे. त्याच्यामध्ये काय केलेलं आहे आपण, शाबीत आहे तसंच आपण पाचट ठेवलेले आहे. तर पाचट ठेवलेलं जे आहे का, तर ते तिसरं वर्ष आहे. तिसरं वर्ष आहे, त्याच्यात काहीच अडचण नाही, 100% म्हणजे चांगली गोष्ट आहे. त्यात एक सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे बघा, आता त्याच्यासाठीच व्हिडिओ बनवायला आहे. आता व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाचटाला काहीच ठेवण्याला अडचण नाही, त्याला सर्वात मोठी अडचण एकच आहे बघा, ती अडचण आहे बघा आगीची. आगीची कशी, आता तुम्हाला सांगतो मी, शेत आपलं आहे, ऊस आपला आहे आणि पाचट आपली. मग पाचट ठेवल्याच्या नंतर पाचटातला भेव आहे आगीचं, आगीचं भेव आहे. मग आपण 100% काळजी घेणार, आपण काय करणार, 100% काळजी घेणार. पण आता हे बांध आहे, इथं आपल्या शेताला चारी बाजूनं बांध असतात. मग त्या बांधामध्ये आपण एक तर समजा त्याच्या एक बाजूनी, दोन बाजूनी, तीन बाजूनी, अगर चारही बाजूनी आपण असतो, नाही तर एखाद्या बाजूनी आपण असतो, एखाद्या बाजूनी शेतकरी असते. तर मग काय असते माहिती का, आपल्या बांधाला आपण काळजी घेतो, पण शेतकरी आता ह्यो बांध आहे का, आता ह्यो बांध मी ज्या शेतात उभा आहे का, हे आपल्या म्हणजे शेजारी शेतकरी दादा आहेत आणि त्यांचाच बांध आहे. मग काय होतं माहिती का, कळत न कळत ह्या ऐकून घ्या शेतकरी बांधवांनो, कोणी स्वतःहून करीत नसते, कळत न कळत ह्या बांधाला जर उदाहरणार्थ काडी टाकली, कोणी बी काडी टाकली, मग कुठून बी काडी टाकलेली असली की उन्हाळा दिवस आहे, भरभर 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 जळत येणार, असं जळत येणार आणि इथं आपला बांध लागत आहे, लगेच ह्या बांधाला लागणार, ह्या बांधाला लागून लगेच आपलं पाचट पेटणार. असा टाईम कोणावरच येऊ नये, आपला दुश्मन जरी असला का कोणावरच असे टाईम येऊ नये. पण जर समजा यदा कदाचित जर अशी घटना घडली तर त्याला कोणीच काही करू शकत नाही बघा. आता बांधाला आपल्या समजा शेजाऱ्याला आपले शेतकरीच असते, तर घराला शेजार असणार, आपल्या शेताला शेजार असणार, आपल्याला परिवारासारखं राहावं लागत आहे, त्यात काय पर्याय नाही. बरं जळालं तर आपले नुकसान होणार, हो द्या नुकसान. हा आता नुकसान भरपाई मागता येत नाही, जरी त्याने जरी भरपाई दिली, देऊन देऊन किती देणार आहेत. अहो ह्या रानामध्ये 3 वर्षाचा पाला मी कुजविलेला आहे, रान अतिशय पैलवानावानी झालेलं आहे. आणि जर अशी घटना जर घडली तर 3 वर्ष मी मागं जाणार का नाही? परत मला जेव्हा मी 3 वर्ष पाचट त्याच्यामध्ये हे करीन का, म्हणजे राखीन का, तिथून पुढं ती जमीन सुधारणार, पैलवान होणार, बलवान होणार, शक्तिमान होणार. आणि आज जी जमिनीची कंडिशन आहे का, ती कंडिशन भविष्यामध्ये होणार. तर ती गोष्ट न होता आता काय झालं, एक 4-2 दिवसापूर्वी हे गोष्ट माझ्या लक्षात कशामुळं आली, खाली जे बांध आहे का आपला, ह्या प्लॉटच्या खाली जे बांध आहे का, त्या शेतकरी दादानं काय केलं माहिती आहे का, काडी टाकून दिली.
काडी टाकून दिली, निघून गेले. बरं, निघून गेल्याच्या नेल्यानंतर आता देव बी आपल्या पाठीशी बरं का, आपल्या गोष्टी लक्षात येतात. मी इथं गवत उपटीत होतो. मग गवत उपटीता उपटीता मवा जीव धूर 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 करीत मी हातातलं काम टाकून तिथं जाऊन बसलो. आणि जेवढं का ते गवत जळत होतं का, म्हणजे हे होतं का जाळ, तेवढं मी विजविलं. पण विजविल्याच्या नंतर त्या दिवशी माझ्या ही गोष्ट लक्षात आली बरं का. कोणची लक्षात आली माहिती का? असे जर जुटलेले बांधा असतील आणि वाळलेले जर बांधा असतील तर त्याला काय करायचं, त्या शेतकऱ्याच्या अगोदर, त्या शेतकरी दादाच्या अगोदरच आपण काय करायचं, एक समजा 20 फूट, 30 फूट, 25 फूट काय करायचं, आपणच पेटून द्यायचं. आपण पेटून द्यायचं आणि ते बांध स्वच्छ करायचा. आता आपण फोकाफोकीचे कार्यक्रम करीत नाहीत बघा, एक 4 वर्ष झालं. पण ह्या नुकसानीच्या भरपाईमुळं आपल्याला काय करावं लागायले, हे काम करावं लागायले बरं का. आणि ह्या कामाला पर्याय नाही, हे काम केल्याशिवाय पर्याय नाही. मात्र आपण बी काय करायचं माहिती का, आपण बी ते काम स्वच्छ करायचं, म्हणजे काम स्वच्छ करायचं, आपण बी तिथून निसटून जायचं नाही, काय नाही. आता तेच समजा आगाव जळून या अगर शेतकऱ्याचं काही नुकसान होऊ नये म्हणून हे बघा जुगाड आपण काय केलेलं आहे, एक 15 लिटरचा पंप आहे आपल्या पाठीवर, आणि 15 लिटरचा पंप आहे का आपण भरून आणलेला आहे पाण्याने. आता हे बांध इथं जुटलेलं आहे हा. मग त्याला काय करायचं अगोदर, हे बघा, हे पाहू शकतात तुम्ही, हे बघा, हे पाणी काय केलं आहे आपण पूर्ण ओलं करून घेतलं आहे बघा. हे बघा, हे म्हणजे काय होणार आहे, ह्यानी आपल्या पाचाटाकडे जाणार नाही. आणि जरी यदा कदाचित समजा जाणार तर नाहीच, पण गेलं तर पाण्याची व्यवस्था आपण जवळच केलेली, त्याच्यामुळं का नाही काय भ्यायचं काम नाही, काय नाही. हे बघा, हे तुम्ही इजवायचं जरी म्हणलात का तरी जमतंय. आणि हेच बांध मी तुम्हाला पुढे चालून दाखवतो. ह्याच बांधाला काय झालंय बघा, बघा ते कसं जळायलंय, मला सध्या भेव वाटायलंय. ह्याच बांधाला पुढं जर बघत असताना तुम्ही तर एक सौर ऊर्जा बघा त्या कोपऱ्यामध्ये. तर त्या शेतकरी दादानं काय केलेलं आहे बघा, मी त्यांच्या कानावर घातली गोष्ट, मला हे सुचलं होतं. तर चौकडं हे केलेलं आहे, म्हणजे गवत जमा करून तिथं नेऊन ठेवलेलं आहे. अगदी तिथं मरणाचं कष्ट नाही बघा. हेच बांध जर मी इकडे तिकडे निघून गेलो आणि हेच जर तिकडे जळत गेलं तर त्या बघा त्या कोपऱ्यात सौर ऊर्जा आहे, त्याला हानी पोहोचन का नाही? तर शेतकरी बांधवांनो, हे एक काम आहे का, हे जरूर करून ठेवा बरं का, नाही तर का भविष्यामध्ये मोठी हानी जर झाली तर त्याला जबाबदार आपणच असणार आहे. तर आणि एकदा कोणची का गोष्ट होऊन गेली का त्याला कोणीच काही करू शकत नाही बरं का. तर शेतकरी बांधवांनो, ही गोष्ट मला एक 4-8 दिवसापासून व्हिडिओ बनवायचा होता आणि हे काम करायचं होतं, बरं त्याचा योग आज आला आहे. तुम्हाला माहिती कसं काय वाटली एक कमेंट जरूर करा. भेटत राहू आपण अशी नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.